आज स्वामी विवेकानंद महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने सर्व भारतीय सुपुत्रांना, बाबांना या ठिकाणी एक संदेश द्यावासा वाटतो की आपण भाग्यवान आहोत, आपला जन्म भारतामध्ये झाला आणि आपल्याला भारतीय संस्कृतीचं या ठिकाणी अनुकरणाचा एक संधी बघा प्राप्त झाली. की स्वामी विवेकानंद ज्यांनी भारतीय संस्कृतीचं अनुकरण करून की भारतामध्ये अं, जे काही धर्माचं अं, जे महत्व आहे हे संपूर्ण जगाला कसं बघा पटवतं असं त्यांनी त्या धर्मसभेमध्ये त्यांनी एकाच वाक्यामध्ये बंधू आणि भगिनी या शब्दाच्या माध्यमातून त्यांनी सर्वां सर्वांना त्यांनी चकित केलं होतं. असा इतिहास आपल्या भारतीय भारतीय सुपुत्राचा आहे. अशा स्वामी विवेकानंदांच्या चरणी पुनश्च वंदन करून दर रविवारी संध्याकाळी आठ ते नऊ जेवढ्याला आपल्याला एकत्र आणता येईल आणि त्या एकत्र आणून भारतीय संस्कृतीच्या बद्दल कशी चर्चा करून, संवाद करून आपल्याला भारतीय कसं महत्व पटवता येईल आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये त्याचा अनुकरण कसं बघा करू शकतील असा प्रयत्न, एक छोटासा प्रयत्न आपण या ठिकाणी करूया. म्हणून पुनश्च आज स्वामी विवेकानंद चरणी वंदन करून आपल्या सर्वांना भारत माता प्रेरणाशक्ती देव आणि आपल्या हातून या भारतीय समाज जास्तीत जास्त प्रचार प्रसार कसा होईल असा या ठिकाणी आपण प्रयत्न करावा. जय बाबाजी, जय भारत माता.